Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिकच्या पंचवटी भागात भर दुपारी चाकू हल्ल्याची थरारक घटना घडली. गजबजलेल्या गजानन चौकात दोन अज्ञात युवकांनी एका तरुणावर पाठलाग करून हल्ला केला. भरदिवसा झालेल्या या प्रकारामुळे परिसरात भीतीचं सावट पसरलंय. घटना सोमवारी दुपारी 2:30च्या सुमारास घडली. विनाक्रमांकाच्या दुचाकीवरून आलेले दोन युवक एका तरुणाचा पाठलाग करत आले. वादातून सुरू झालेला हा पाठलाग क्षणात जीवघेण्या हल्ल्यात बदलला. या दोघांनी त्या तरुणावर धारदार शस्त्रानं सपासप वार केले. इतकंच नव्हे तर धोकादायक पद्धतीनं दुचाकी चालवत त्यांनी रस्त्यावरून जाणाऱ्या विद्यार्थिनींनाही धडक दिली. यानंतर हे हल्लेखोर पळण्याच्या प्रयत्नात स्कूल बसला धडकले आणि घटनास्थळावरून पसार झाले. या सर्व प्रकाराचा व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. काही नागरिकांनीही हा प्रकार आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केलाय. रात्री उशिरापर्यंत हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होता. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी तातडीनं पोलीस पथक घटनास्थळी रवाना झालं. मात्र तोपर्यंत आरोपी फरार झालेले होते. सध्या पोलिसांनी गुन्हा दाखल करून CCTV फुटेजच्या आधारे हल्लेखोरांचा शोध सुरू केला. भरदिवसा वर्दळीच्या चौकात झालेला हा चाकू हल्ला नाशिकच्या सुरक्षेवर प्रश्न निर्माण करणारा ठरत आहे. हल्लेखोरांना तातडीनं अटक व्हावी हीच सर्वांची अपेक्षा. News bureau, Daksh police news, Nashik.